हाय, नमस्कार. मा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तो कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? मजेत ना? ऑफकोर्स असणारच आहात. तर आजचा व्लॉग हा खूप वेगळा आहे. खरं तर मला कळत नाही आहे मी काय सांगू, काय बोलू. तर खूप सारे प्रश्न आहेत ते मला तुमच्याकडून त्यांची उत्तरं हवी आहेत की मी व्हिडिओज करते, शॉर्ट्स टाकते, डेली शॉर्ट्स मी व्हिडिओ टाकते, पण मला व्ह्यूज नाही येते. माझे जो जो आता आठ हजार तीनशे काहीतरी सबस्क्रायबर झालेत, पण तरीसुद्धा व्ह्यूज नाही येते, कमेंट नाही येते, लाईक पण नाही येते. तर माझ्याकडून काय चुकतं आहे? तर प्लीज माझे जे पण सबस्क्रायबर असतील, व्ह्युअर्स असतील, तर त्यांनी मला सांगा की माझ्याकडून काय चुकतं आहे, तुमच्याकडून तुमची माझ्याकडून काय अपेक्षा आहे, तर तुम्ही मला सांगू शकता, कमेंट करा. नाहीतर काय होईल की ना खूप खूप सॅड फील होतं की मी रोज एवढा मनापासून व्हिडिओज करते. तर पहिले मी दुसऱ्यांच्या व्हॉइसवर व्हिडिओ करत होती, तर आता असं लक्षात आलं की त्याच्यावर कॉपीराईट पण येतो आणि मग ते व्ह्यूज डाऊन होतात. आणि मग मी आता माझ्या स्वतःच्या आवाजाने व्हिडिओ रेकॉर्ड करून पोस्ट करते. तर कदाचित ते तुम्हाला आवडत नाही आहेत का, माझा आवाज तुम्हाला आवडत नाही आहे का, तर ते तुम्ही मला सांगा. कारण आहे ना कसं होतं की खूप खूप प्रयत्न करतो की चांगला व्हिडिओ झाला पाहिजे, की प्रत्येकाला तो आवडला पाहिजे, व्ह्यूज आले पाहिजे. कारण प्रत्येकाने व्हिडिओ यूट्यूबचं चॅनेल हे विचार करूनच केलेलं असं की आपण काहीतरी करू शकू. पण मग आता असं झालं आहे मला की मी व्हिडिओ जर तुम्हाला नसलच आवडत तर मी चॅनल बंद करू का म्हणून, की मला असं वाटतं की मी चॅनल बंद करावे, कारण व्ह्यूज येत नाही, व्ह्यूज खूप डाऊन झालेत. आणि पहिले खूप फास्ट व्ह्यूज येत होते, सबस्क्रायबर पण वाढत होते. मधल्या तीन महिन्यात माझा खरंच खूप मोठा गॅप गेला ॲक्सिडेंटमुळे, मला नाही जमलं व्हिडिओज करायला. दवाखान्यात ॲडमिट होते, त्याच्यानंतर घरी सगळं ह्यांच्या आणि आईच्या वर डिपेंड होते मी, त्याच्यामुळे मला व्हिडिओज नाही करता आले, पण मी तरी करत होते. आणि आता मी कंटिन्युअस व्हिडिओज करते, पण व्हिडिओज डाऊन होत आहेत माझे. तर तुम्हाला असं वाटत असेल की नाही माझे व्हिडिओ नाही वर्क होते तर मी चॅनल बंद करू का, तर मला खरंच सांगा तुम्ही कमेंट करून की मी माझं यूट्यूब चॅनल बंद करायला हवं का. कारण खूप खूप प्रयत्न करतो की जर तुम्हाला माझे व्हिडिओ नसेल आवडत, जर तुम्हाला असं वाटत असेल की मी व्हिडिओ नाही केले पाहिजे, तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता की आता नाहीच होत तर त्याला मी नाही काही करू शकत, आता ह्याच्यापेक्षा जास्त मी नाही काही करू शकत. पण तरीसुद्धा मी खूप खूप होप्स ठेवलेत, खूप प्रयत्न करते की नाही आज नाही झालं तरी उद्या होईल, पण तरी पण ते नाही होते. तर मग उगाच काय ना ते व्ह्यूज डाऊन झालेत, चॅनेल हे होण्यापेक्षा ते बंद केलेलं बरं. तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत नसतील किंवा आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी त्या गोष्टीचा विचार करेन आणि तसं प्रयत्न करेन मी करण्याचा. आणि हो, जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त काही वेगळं अपेक्षित असेल की मी ह्या टाईपच्या व्हिडिओ केला पाहिजेत, मी दु दुसऱ्या टाईपच्या व्हिडिओ केल्या पाहिजेत, तर मग तुम्ही मला तसं कमेंट करून सांगा. कारण कसं, तुम्ही माझ्या व्हिडिओ बघणार असाल तर मला त्या व्हिडिओ करा करता येतील. कारण जर व्ह्युअर्स नसतील, सबस्क्रायबर नसतील तर मग व्हिडिओ करून काहीच फायदा नाही आहे. एवढ्या दिवसांमध्ये खूप व्ह्यूज डाऊन झालेत, वॉच टाईम डाऊन झाला आहे. तर मला तुम्ही सांगा आणि कमेंट करायला विसरू नका प्लीज.